साई नर्सिंग कॉलेज वैद्यकीय क्षेत्रातील सगळ्या कमतरता पूर्ण करेल, पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांचे प्रतिपादन. गडहिंग्लजमध्ये झाले साई नर्सिंग कॉलेजचे थाटात उद्घाटन. नर्सिंग क्षेत्रात मोठ्या प्रमाणात कमतरता आहे, त्यामुळे नर्सिंग कॉलेजची आवश्यकता आहे. साई नर्सिंग इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून वैद्यकीय क्षेत्रासाठी लागणाऱ्या सिस्टर चांगल्या प्रकारे उपलब्ध होतील, असं प्रतिपादन राज्याचे वैद्यकीय मंत्री आणि कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. साई नर्सिंग इन्स्टिट्यूटच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. साई एज्युकेशन सोसायटीच्या साई नर्सिंग इन्स्टिट्यूटचा उद्घाटन सोहळा एम I D C Shendrimal इथं पार पडला. कार्यक्रमाचं स्वागत संचालक तुषार पाटील यांनी केलं. संस्थेचे अध्यक्ष सतीश पाटील प्रास्ताविक करताना म्हणाले की, साई एज्युकेशन सोसायटीने दोन हजार सहापासून शिक्षण क्षेत्रात उज्ज्वल काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलाय. वैद्यकीय मंत्री झाल्यानंतर स्वतः मंत्री मुश्रीफ यांनी फोन करून नर्सिंग कॉलेज काढण्यासाठी सांगितलं. कार्यकर्त्यांना कसं मोठं करावं हे त्यांच्याकडून शिकावं. यावेळी डॉक्टर बी एस पाटील, उदय जोशी यांनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ बोलताना म्हणाले की, वैद्यकीय क्षेत्रात सगळ्याची फार कमतरता आहे. ती भरून काढण्यासाठी अशा प्रकारचे व्यावसायिक कोर्स ग्रामीण भागामध्येही पोहोचणं आवश्यक आहे. त्यामुळे या मनुष्यबळाची कमतरता भरून निघेल. साईच्या शिक्षण विस्तारास आपला नेहमीच पाठिंबा असेल, असं सांगत सतीश पाटील यांच्या कार्याचा गौरवही त्यांनी केला. यावेळी दत्तात्रय बर्गे, हेमंत कोलेकर, उदय जोशी, डॉक्टर नागेश पट्टणशेट्टी, डॉक्टर रवींद्र हत्तरकी, डॉक्टर बी एस पाटील, श्री जे बी बारदेसकर, किरण कदम, नरेंद्र भद्रापुरे, बसवराज खनगावे उपस्थित होते.